समाजनिष्ठा खामगावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार म्हणून प्रतापराव जाधव यांचे नाव निश्चित झाल्याचे वृत्त हाती आले असून त्यांच्या विरोधात नरेंद्रजी खेडेकर यांना महाविकास आघाडीतर्फे संभाव्य उमेदवार म्हणून पुढे करण्यात आले आहे. मात्र शरदचंद्रजी पवार यांनी रविकांत तुपकरांना महाविकास आघाडीची बुलढाण्यात शिवसेनेने उमेदवारी द्यावी यासाठी प्रयत्न चालवलेले असल्याचे वृत्त हाती आले असून तशा प्रकारची शिफारस उद्धवजी ठाकरे यांच्याकडे त्यांनी केल्याचे वृत्त हाती आले आहे. रविकांत तुपकर आणि माजी उमेदवार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे यांचे सख्य पाहता या उमेदवारीला महत्त्व निर्माण झाले आहे. जरी डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे हे अजित पवार गटात असले तरी या त्यांच्या मैत्रीला या उमेदवारी जर मिळाली तर त्याचा फायदाच होणार असल्याचे चर्चा मतदारसंघात सुरू आहे. या सर्व घडामोडीमुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघात असे झाल्यास प्रचंड उलथापालथ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रविकांत तुपकर वेगळे लढल्यास जेवढा फायदा एवढा फायदा होणार नाही असे अनेकांचे मत आहे. महाविकास आघाडीत ते लढत देऊ शकतात. समाजनिष्ठासाठी बळीराम वानखडे, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र.